Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Surya group Akola जिल्हा महिला आघाडी वतीने सत्कार व भाऊबीज कार्यक्रम साजरा. अकोला नजीक असलेले गुडधीमधील आनंद बालिकाश्रम येथे अनाथ मुलांना फराळ वाटप करण्यात आले व तसेच अकोला शासकीय रुग्णालयात गरिबांसाठी रात्रंदिवस झटत असलेले डॉक्टर नितीन भाऊ सपकाळ व सय्यद नूर साहेब प्रहार रुग्णसेवक यांचा सुर्या ग्रुप महिला आघाडी वतीने भाऊबीज व सत्कार करण्यात आला. यावेळी सुर्या ग्रुप महाराष्ट्र कार्यकारिणी अध्यक्षा तथा अकोला जिल्हा महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा सौ मायाताई डामरे, युवक प्रदेशाध्यक्ष तथा अकोला जिल्हा अध्यक्ष आकाश लहाळे, अकोला महिला आघाडी महानगर अध्यक्षा सौ मुक्ताताई बोपटे, सुर्या ग्रुप महाराष्ट्र राज्य मार्गदर्शक पत्रकार गजानन भाऊ पातोंड, तेल्हारा तालुका अध्यक्षा राधिकाताई मानकर, अकोला जिल्हा महिला आघाडी सचिव सौ अनिताताई चिमनकर, अकोला जिल्हा महिला संघटिका सौ गीताताई भेंडे, अकोला जिल्हा सचिव विकी चिमनकर, विद्यार्थिनी आघाडीच्या अंजली मानकर, सौ सुनंदाताई पाखरे, विवेक वानखडे आदी सुर्या ग्रुप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.